का हो? महाराज म्हणतायत झाला म्हणून तर सांगतो, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. महाराज तुम्ही म्हणताय आयुष्यभर भक्ती केली, आयुष्यभर नाम साधना केली, त्याची फलश्रुती अशी झाली की तुमचा शेवटचा दिवस काय झाला? गोड झाला. मला बसलेल्यापैकी सगळ्याकडून उत्तराची अपेक्षा आहे. आतापर्यंत जर शंभर तुम्ही वर्ष साधाची कीर्तन ऐकली असतील तर त्यातली कमीत कमी वीस कीर्तनं शेवट तो भला किंवा याच्यासाठी या अभंगावरती ऐकली असतील, बरोबर ना? मग मला सांगा, आजपर्यंत संत महात्मे सांगत आले शेवटचा दिवस गोड करायचा. नवे नवे प्रत्येक कीर्तनकार सांगतायत शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. नवे नवे तुम्ही बसलेले सगळे म्हणताय आपल्या जीवनातला शेवटचा दिवस काय पाहिजे? गोड पाहिजे. मला एक सांगा, हे जे रहाडगाडगत चाललंय का आपला शेवटचा दिवस, शेवटचा दिवस, शेवटचा दिवस, तो शेवटचा दिवस म्हणजे नेमका कोणता दिवस हो? तुम्हाला काय वाटतं की हा दिवस म्हणजे शेवटचा दिवस? बोला की कोणीतरी. अ बोला, नाही बोलता यायचं का? शेवटचा दिवस म्हणजे कोणता दिवस? निश्चित शेवटचा दिवस म्हणजे कोणता दिवस ऐकून जा. भगवंताची भक्ती करत असताना एक दिवस मानसानच भगवंतमय होणं याला म्हणतात शेवटचा दिवस. बाबा देव पाहावयाशी गेलो तेथे देवच होणं ठेलो. ही भूमिका ज्या दिवशी माणसाच्या जीवनात येते का त्या दिवशी माणूस म्हणू शकतो याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. मग महाराज आता काय? महाराज म्हणतात आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटली या धावा तृष्णेची. आम्ही निश्चिंत झालो, ज्याला प्राप्त करायचं होतं त्याला आम्ही प्राप्त केलंय. पंढरीचा पांडुरंग मिळावा अशी आमची अपेक्षा होती, तो आता आम्ही मिळवला आहे. खऱ्या अर्थानं आम्ही विसाव्याच्या ठिकाणी आलो. पण महाराज तुमचा शेवटचा दिवस गोड झाला, पंढरपूरचा पांडुरंग तुम्हाला भेटायला आला, हे सगळं जरी मान्य असलं तरी हे घडलं कशामुळं? महाराज म्हणतायत नाम मंगलाचे तिन्ही गुणे. त्या भगवंताचं मंगलनाम आम्ही कंठामध्ये धारण केलं आणि आमचा शेवटचा दिवस गोड झाला. पण महाराज ते भगवंताचं मंगलनाम कंठामध्ये धारण करत असताना जगानं तुम्हाला त्रास दिला की मंबाची बनव काट्याच्या काठीनं मारलं, शिवबा कासराच्या पतीनं उकळतं पाणी तुमच्या अंगावरती ओतलं, एवढंच काय गावातल्या लोकांना गाढवावरती बसून चपला हार घालून तुमची धिंड सुद्धा काढली. महाराज म्हणतात जगानं एवढा त्रास देऊ द्या पण आम्ही भक्तीचा मार्ग सोडला नाही आणि त्या मार्गावरती आम्ही अविरतपणे चालत राहिलो आणि त्याचीच फलश्रुती अशी झाली की आमचा शेवटचा दिवस गोड झाला. आता त्या सगळ्याचं काय वाटतंय? कवतुक वाटे, कवतुक वाटे झाली या वेचाचे, पण घडले कशामुळं? नाममंगलाचे तेने गुणे. मग महाराज त्या मोक्षाबद्दल मुक्तीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? महाराज म्हणतात ज्या मोक्षासाठी ज्या मुक्तीसाठी तुम माझ्यासाठी तुमची सगळ्याची धडपड चालली आहे ती मुक्ती आता माझी बायको झाली, तिने मला आता वरलंय. तुका म्हणे मुक्ती परत नेली नवरी, आणि जे काही दिवस उरलेत ना ते आता दिवस चारी खेळी मिळी, आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटली या धावा तृष्णेची या. अशा काहीशा आशयाचा चार चरणाचा अभंग विढाला.
खऱ्या अर्थानं सूरजदादांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली वाहण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलोय. निश्चित माणसाचं जाणं जाण्याचं वय जरा वयस्कर असल्यानंतर गेल्यानंतर काय वाटत नाही बाबा. आम्हाला सुद्धा ज्यावेळेस अशी कीर्तन येतात त्यावेळेस आम्हाला सुद्धा जड जातं. आज मलाही ते जड जातं की काय सांगावं कीर्तनात की आज एवढ्या लहानशा वयामध्ये या मृत्यूलोकाचा निरोप घ्यावा लागलाय, आई वडिलाला सोडून जावं लागलंय, बहिणी भावाला सोडून जावं लागलंय, सगळ्या मित्राला सोडून जावं लागलंय. निश्चित मी बोलत असतो नेहमी, पप्पू दादा ज्याची आई गेली त्याला आईची किंमत माहिती आहे, ज्याचा बाप गेला त्याला बापाची किंमत माहिती आहे, ज्याचा भाऊ गेला जिचा भाऊ गेला त्याला भावाची किंमत माहिती आहे, जिची मुलगा गेला त्याला मुलाची किंमत माहिती आहे. ए निश्चित मी बोलून जाईल की खऱ्या अर्थानं आज या घरातल्या प्रत्येकाच्या जीवनातलं दुःख काही वेगळं.